नमस्कार, माझं नाव Milind Dalvi, Organic farming आपलं स्वागत आहे. अ, हा जो प्लॉट आहे वालवडचा, तर वालवडच्या प्लॉटची माहिती आपण आजींकडून घेऊ, कारण आजींचा प्लॉट येतो.
हां.
आजी, नाव सांगा तुमचं.
माझं ठकूबाई माळू आव्हाड.
ठकूबाई माळू आव्हाड, अ, मुक्काम पोस्ट तालुका सिन्नर, नाशिक.
माळू आव्हाड. दापूर, सिन्नर, जिल्हा नाशिक.
बर, हा जो प्लॉट आहे याची लागवड किती तारखेला केली होती मे मध्ये?
मे महिने मे महिन्यामध्ये चार तारखेला केली.
चार तारखेला. बरं, आपण बियाला चोळायला तुम्हाला सीड किट दिलं होतं, बरोबर ना?
हा, दिलं होतं तुम्ही.
सीड किट दिलं, त्याच्यानंतर मायक्रोरायझा दिला, बरोबर?
हा
तुमच्या लक्षात नाही तर मी सांगून देतो.
हा, दिलं.
हा, बरोबर ना?
हा
माझीच औषध आहे सगळी. मग जे औषधं वापरले तुम्ही त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
हा, चांगले वाटले आम्हाला.
हा, सगळे औषध म्हणजे मीच दिले.
दळवी साहेबांना दिले आम्हाला ते सगळे औषधे. हा, सगळे औषधे दिले तुम्ही, स्प्रेला दिले.
वरून स्प्रेला पण दिलं होतं आपण, आळीला दिलं.
आमची वालवड एकच नंबर आहे, तर इकडून पुढे एकच नंबर राहिली पाहिजे.
एकच नंबर आहे. हा हा,
तर दळवी साहेबांचा आम्ही आभार मानू.
नाही नाही, आभार नका मानू तुम्ही, तुमची मेहनत आहेच आहे त्याच्यात.
हम्म, हम्म. हा, आमची आहे पण तुमची आहे त्याच्यात असं.
नाही, आपण मार्गदर्शन केलं ते बरोबर आहे, पण वा तुम्हाला प्लॉट म्हणजे आता समाधानी आहे ना तुम्ही?
हा, आहे समाधान आहे.
इतरांचे प्लॉट कसे आहे तुमच्या एरियात?
नाही, आता सगळे लोकांचे खराब झाले.
खराब झाले ना?
आमचे तुमच्या औषधं घेतल्यापासून आम्हाला तुमचा रिझल्ट भेटला असं.
भेटला. बर, म्हणजे आमचे औषध चांगले आहे ना? हा, ठीक आहे, धन्यवाद.
हा, चांगले. आम्ही नाव नाही ठेवणार तुमच्या औषधात असं.
नाव नाही नाही नाव काय ठेवायचं, चांगले प्रॉडक्ट असल्यावर नाव काय ठेवणार?
चांगलेच आहे म्हणून आम्ही चांगलंच म्हणणार तुम्हाला असं.
बरं बरं बरोबर, ठीक आहे, चालेल.